हॅलो, कोणी आहे का? कोई है? अरे, कुठे गेले सगळे? फराळ खायला गेले वाटतं सगळेजण. कोणीच नाही आलं. एक मिनिट झालं. कोण आहे बरं सीसीला? कमेंट्स करा जे कोणी असेल त्याने. दिसत तर आहेत कोणीतरी सीसीला मला. अरे बापरे, एकदम 30 आले. कॉमेंट्स मात्र एकाची पण नाही. अरे देवा, हे काय आहे? अचानक असे 30 जण कुठून उगवले? हाय सोनू.
सोनू, काय करू ग या hiruचं, सांग ना ग. 20 तारखेला दुपारी मी त्याला जेवायला बोलवले, तो आला, पण थोडासा सगळं पाठीवरती असं असं करत होता म्हणून मी त्याचा हात लावून बघितलं तर पाठीवर जखम दिसली त्याच्या. तर म्हटलं आता माझी आज तब्येत पण ठीक नाही आहे, मला लक्ष्मीपूजन पण करायचं आहे, ह्याला उद्या आपण घेऊन जाऊया. दुसऱ्या दिवशी पण लक्ष्मीपूजन होतं म्हणून मी हे केलं, सकाळी लावला हे स्टॉल आणि नंतर मी फोन केला तर आहे म्हटले डॉक्टर. मग म्हटलं आता संध्याकाळी 5-5:30च्या दरम्यान आपण उचलायचा स्टॉल आणि ह्याला घेऊन जायचं. हा बाबा आलाच नाही. 21 गेली, 22 गेली, 23 गेली, अक्षरशः रडकुंडीला आले. आणि 22-23 तर मी स्वतः आजारी अशी पडले होते ना की मला भान नव्हतं. सगळ्या घरच्या लाईट ऑन करून मी अशीच पडून राहिले होते. अशी माझी वाईट अवस्था होती. तर राहून गेलं. मग आज सकाळी मी माझं पाणी वगैरे भरलं आणि मी याला गेले, कुठे बरं, डीमार्ट वगैरे सगळा तो एरिया सगळा मी पडताळून बघितला, तिथे कुठेच दिसला नाही. मग मी आले दुपारी 12:30 1च्या दरम्यान, 12:30 नाही 12च्या दरम्यान ना, मग मी ना म्हटलं सर्व विंग्स धुंडाळल्या आणि गच्चीवर गेले. गच्चीवरनं मी मोठमोठ्याने आवाज दिला, खाली आले आणि वॉचमॅनच्या हातात चावी देताना हा बाबा त्या मागच्या गेटने पळत पळत आला. सगळी पोरं त्याच्या मागून, मावशी बघ तो आला, मावशी बघ तो आला. बघते तर त्याच्या पाठीवरती जी जखम होती ना सोनू, एक अंड बसेल एवढी खोल गेलेली आहे. आणि हा बाबा 3 दिवस काय खाल्लं, कुठे राहिला काही माहिती नाही आहे. आणि जखम पाठीला असल्यामुळे त्याला ती चाटता येत नाहीये, त्याची नुसती आगाग होते. बरं मेगॉट्स पडले असतील तर आता भारी पडणार आहे ते. तो थांबलाच नाही. सॉरी सॉरी, ऑर्डर होती एक, तर त्या ऑर्डरचा फोन घेतला. सोनू आवाज येतोय माझा? सोनू माझा आवाज येतोय? सोनू आवाज येत असेल तर हाय हॅलो कर. सोनू आवाज येतोय का? चला जाऊ दे, आता आला आवाज. Okay okay. अगं फोन आला, ऑर्डर आली एक, कारण आज ह्याच्यामुळे ना मी स्टॉल नाही लावला गं. म्हटलं हा बाबा मला दिसला ना तर पटकन गळ्यात मी लिस्ट टाकेन आणि मास्क लावून त्याला मी घेऊन जाईन. हा बाबा कुठेच नाही आणि माझा जीव खाल्लाय गं नुसता. आ ते जास्त जखम झाली तर ट्रीटमेंटला पैसे जास्त लागतील, म्हटलं थोडक्यात आहे तोपर्यंत त्याचं आटपून घेऊया. तर नालायक ना नाहीच आहे, 4-5 दिवस झाले सोसायटीमध्ये. मी वरून आवाज दिला, त्याने कुठून तरी ऐकला असेल तर थोबाड दाखवायला फक्त आला बघतो. असा छळतो गं तो. जर त्याचं काय झालं कमी जास्त तर मी कसं करणार सांग बरं सोनू. मला तर डोकंच आऊट झालंय. त्याला कसा पकडू मी? येतच नाहीये हातात तो.
आणि सगळ्यांना सांगून ठेवलं, प्लीज तो कसाही आला तर मला सांगा, मी त्याला लिस्ट लावेन आणि त्याच्या मंदिरात त्याला अडकवून ठेवेन आणि उद्या सकाळी हे करून बसेन. तुला काय झालं? तुला काय माहिती नाही, काय नाही, तर कशाला तू उगाच काय पण बोलतोयस? अगं सोनू, हे फटाक्यांमुळे तो घाबरला मी मान्य करते, पण जखमेचं काय करू? तो असा नॉर्मल गेला असता तर मला टेन्शन नव्हतं, पण जखम अंड बसेल एवढी मोठी जखम झाली ती, रुपया एवढी जखम होती. तर बाबाला कळत नाहीये का? मग माझ्याकडे तरी ये ना, नको दुसऱ्याकडे जाऊ, मी आहे ना तिथे. मी परत आता त्याचे केस वर केले ते पाठीचे, बघितलं तर खूप मोठी जखम झाली आहे. त्याच्यात मॅगॉट्स पडले तर किती भारी पडेल ते सोनू. मलम कसा लावू? तो भेटेल तर लावेन ना चिरायू. मला नाही झालंय किंवा नवरंगला झालंय, hiruला झालंय. आई बघ, ही आणि मला सांगते राणी, ही डॉक्टरकडे घेऊन जा. अगं डॉक्टरकडे नेण्यासाठी तो सापडला पाहिजे ना माय माझे. सकाळपासून आज नुसती भटकते भटकते त्याच्यासाठी. आजारी आहे मी पण 2 दिवस झालं, त्या नालायकला कळत नाहीये का? आवाज देऊन देऊन सगळे मला वेडी समजायला लागले आता, ही काय सगळीकडे आवाज देत फिरते म्हणून. नुसतं माझाच कॉम्प्लेक्स नाही तर बॅक साईडला पण जाऊन फिरून आली, भटकून आली. तर ते फटाक्यांचा आणि डोकाने आवाज हे झाले. खायला तो पोरगा नाहीये, 4 दिवस काय खाल्लं असेल सांग बरं त्याने. हा काय खाल्लं असेल त्याने? निघेल माझा राग, खरंच सांगते चिरायू. त्याच्याच जीवासाठी चांगलं करण्याचा प्रयत्न करते ना, कळत नाही का त्याला? एनी टाइम बोंबलत फिरत असतो, जा तिकडे म्हटलं तरी माझ्या मागे मागे असतो, आणि आता ये म्हटलं तरी येईना झालाय तो. आज दुकान नाही लावलं मी त्यासाठी, म्हटलं नको डॉक्टर असतील 8:30 पर्यंत, ह्याला शोधून कसा पण हे करून आपण चावला चावू दे मला, मी घेईन इंजेक्शन. अगदी नाक्यावर पण गेले, तसं पण माझं काम होतंच, माझा चार्जर पण त्यात खराब झाला, दुसऱ्याचा चार्जर घेऊन मोबाईल चार्ज करत होती. अरे मान्य आहे चिरायू फटाक्यामुळे घाबरलाय, अरे पण त्याचं येणं दुपारी ये ना, दुपारी कोणी फटाके नाही वाजवत रे. त्याला ट्रीटमेंटची गरज आहे. ती एक काळी होती डॉग, जिला आम्ही ॲम्ब्युलन्स पण मागवली होती, तिचा पण असाच सेम प्रॉब्लेम होता, तिला पण पाठीला जखम झाली होती, गेली ती. अगं माझ्या छातीत धडधड होते माहिती आहे सोनू. काल तर मी एकाला ओरडले, म्हटलं प्लीज माझ्या खिडकीखाली नको लावू तू. गुड्डूच्या भावाला पण ओरडले मी, मी हार्ट पेशंट आहे म्हटलं, पण माझ्या खाली जे राहतात ते एक आजी पण आहेत म्हटलं, तर ते बेड रिडन आहेत.
माझ्या छातीत केवढी धडधड होते माहिती आहे? हार्ट पेशंट आहे यार. तरी पण ऐकलं त्यांनी, नाही ऐकलं असं मी म्हणत नाहीये. ऐकलं त्यांनी, तिथून गेले ते, दुसरीकडे लावलं त्यांनी. अगं पण एकतर आमची सोसायटी एवढी खस्ता आहे ना, भीती वाटते सोसायटीची आमच्या. एक तर दोन वेळा ते एवढे मोठे स्फोट झाले होते, त्याच्यामुळे सुद्धा पूर्ण बिल्डिंग हादरली होती. आणि आता हे पोरगं असं जीवाला घोर लावते माझ्या. तळहाताच्या फोडासारखं जपले मी त्याला आणि ट्रीटमेंट त्याला द्यायला माझ्या ते जी जमा केले ते सगळं त्यालाच घालवावे लागणार आहेत, पण मी घालायला तयार आहे, तो यायला तरी पाहिजे ना गं. मला पण नाही आवडते रशी बाम, सुतळी बाम, लक्ष्मी बाम. ते आभाळात उडणारे स्टार ते पण ठीक आहे. गन मशीनने बॉम्ब फोडतात, गन मशीनने. बाई, का बनवतात असे क्रॅकर्स? आवाजवाले क्रॅकर्स नको यार. छाती धड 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 होत आहे. मोबाईलचं हे करून आले मी, गेले त्यात 1000 रुपये. एक हे घेतलं. माझा पण कुत्रा मेला, आजारी पडला. मी गावी होतो आणि इथं कोणी खायला दिलं नसेल. मी आलो त्या दिवशी बिस्किट घेऊन आवाज दिला तर आला नाही. तो मग दुधवाला बोलला, भाई कभी नहीं आएगा. आई ग. अरे ह्याची जखम भरणे, अरे त्या खंडूला आम्ही 4 महिना, तू मरायच्या अवस्थेत होता, 4 महिना त्याला जगवला ना आम्ही. ह्याची तर जस्ट सुरुवात आहे यार, पण हातात सापडेल तर ना बाबा. ते हिचं नियोमिक सुद्धा मी त्याला दिलं ना 10-10 दिवसाच्या ह्याच्याने, तरी सुद्धा तो बरा होईल. डीमॅकचा स्प्रे जरी लावला तर सगळे त्याचे मॅगॉट्स खाली उतरतील. नोमॅक मला ते आणावं लागेल टॅबलेट, पण त्यात काही एवढं हे नाही, इश्यू नाही मोठा तो. जाऊन घेऊन येऊ शकते मी स्टेशनवरून. तिला नाही का दिले 2 महिने मी? ती तर पूर्ण गुलाबी गुलाबी झालेली, आता पूर्ण ब्लॅक झाली ती. पण मूर्खपणाचा कळस आहे ना. त्याला माहिती आहे आपलं ही सगळं करते, प्रत्येक वेळेला आपल्याला हॉस्पिटलला नेते. मग जर तुला दुखतंय तर ये ना माझ्याजवळ, मी बसली आहे ना तिथे. किती वेळ त्याची वाट बघत बसले वेड्यासारखी. जे जे लोक त्याच्या विरोधात होते ते सुद्धा म्हणतायत, अरे देवा त्याला बघ बाई आणि घेऊन जा डॉक्टरकडे, असं बोलताय त्याच्या विरोधात असणारे लोक सुद्धा.
काय करू मी सांग बरं? अजून मी कुठे शोधू त्याला? बरं, कुठे लपून बसला ते पण अंदाज यायला तयार नाहीये. त्या आमच्या दुसऱ्या विंगमध्ये तो नेहमी घाबरून ना बसलेला असायचा पहिल्या फ्लोअरला. त्यामुळे तिकडच्या त्या लोकांनी तर दिवाबत्ती पण नाही, म्हणजे ते बाहेर आपण दिवा लावतो ना, तो पण नाही लावला. का? तर हा घाबरून फटाके वाजले की हा घाबरतो, हा इथे येऊन बसतो, म्हणून नको लावायला बत्ती. मग त्या लोकांनी बाहेरची बत्ती पण नाही लावली. आमच्याकडे फटाके कंपनीमध्ये स्फोट झाला, त्यात किती मरण पावले, एकाचे तर दोन्ही पाय गेले. तरी मला ते फटाके बनवायचे आहेत लोकांना. कधीची घटना आहे ग ही? आता झाला? दिसलो की पेट पकडायचा एवढा मस्त होता तिथे बिल्डिंगवाले पण रागवतात. हे बघ, आपण जे ॲनिमल फीडर असतात ना, त्यांनी पण काही गोष्टींचा संयम ठेवलं पाहिजे. कुठेतरी एका कोपऱ्यामध्ये खायला घातलं पाहिजे. रस्त्यात कुठे पण कसं काय तुम्ही खायला घालता? दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या इथे पण एका कारच्या इथे ठेवलं. त्या कारच्या इथे जर तुम्ही तो भात न खाता येणारा भात तुम्ही टाकताय, ते कुत्रे खाणार पण नाहीत. ते दुसरे घुशी-बिशी खाणार आणि त्याचं वेगळंच काहीतरी प्राणी निर्माण होणार. त्याच्यामुळे उंदरामुळे गाड्या किती खराब झालेल्या आहेत. मग येऊन जाऊन मग माझ्यावरती डोकं येतं सगळ्यांचं. कारण मी खायला देते ना, ते आमच्या बॅक साईडला देते. तिथे त्यांचे डब्बे आहेत, त्या डब्यामध्येच घालते, उभी राहते. त्यांचं संपलं की इथून हलते. आणि बरं, त्यांना खायला असं काही भरमसाठ असं नाही घालत की त्यांनी ते ठेवावं. हे आमचे कार्टे कोणच बिल्डिंगच्या बाहेर येत नाही खायला. बिल्डिंगच्या बाहेर ज्यांना खायला घालत होती मी शूटिंगला गेल्यावरती, ती लोक पण आतमध्ये आली. बोला आता. एकतर मला सकाळी 12च्या आत सापडला पाहिजे, नाही तर 5:30च्या नंतर न सापडलं पाहिजे. दुपारी पण मी त्याला नेऊ शकते, पण डॉक्टर नाही भेटणार. त्यांच्या त्या असतात ना असिस्टंट, त्या भेटणार. त्या पण चांगल्या आहेत, करतील. पण डॉक्टर असले तर कसं जरा रिलॅक्स होतं ना. हा सापडला तर पाहिजे माणूस. माणूस नाही आहे, जनावर आहे तो. गाढव आहे गाढव, कुत्रा नाही आहे तो, गाढव आहे डोक्याने. जाम छळले मला सगळ्यांनीच, छळले मला सगळ्यांनीच. असा राग येतो ना, एकाला धरून मारावं असं वाटतंय. म्हणजे समोर या, तुम्हाला धोपटते मी चांगलीच, ज्यांनी ज्यांनी त्रास दिलाय. चिरायला तर पहिला असा धोपटणार आहे, असा धोपटणार आहे ना, विचारू नकोस. इकडे थंडी जाणवते आणि आमच्याकडे खूप. बाई, इथं माझ्या इथं तर काय विचारूच नकोस. पागल होईन मी पागल.
चेहऱ्याचा रंग तर असा गेलाय. साबण लगाव, कलर गया तो पैसा वापस, <laughs> असा झालाय. सॉरी, ढेकर आला एकदम. असा कलर झालाय माझा. माझी पोरं तर बाथरूम सोडतच नाहीयेत, माहितीये का, फटाक्यांच्या आवाजामुळे. आ हा हा, क्या सुगंध आहे मेरे अगरबत्ती का. लय भारी आहे अगरबत्ती माझी. लय भारीतली आणि लय कॉस्टली कॉस्टली. आम्ही महागातली वापरतो, आम्ही छोटी छोटी नाही वापरत. तब्येत बिघडलेली थोडीशी सावरली, पण या हिरूने पूर्ण घालवली. माझी माळ पडली.
वरती लावली आहे.
कुठे? अच्छा, ती माळ.
हे ह्या माळा आहे ना, ह्या माळा ह्या ज्या मी लावल्यात ना, या माझ्या पहिल्या गणपतीच्या आहेत.
हा.
12 वर्षापूर्वीच्या.
ठेवलं की सगळं व्यवस्थित राहतं.
खरंच. ए दरवर्षी मी ऍड करत जाते ना, काय नाही काय नाही काय नाही काय.
माझ्या पण.
तर आता अशा निघाल्यात ना, अशा मी गणपतीला लावते, कारण गणपतीला आपल्या घरी माणसं येतात ना, तुझा जरा घर आम्ही टकाटक. हे बघ, आतमध्ये लावले बघ माळा.
थांब जरा, मी जरा आवाज बंद. Sorry sorry. आवाज येतो ऐकू? आवाज येतो ऐकू? हो की नाही सांग बाबा. आमच्या आधीच्या विंगला लिफ्ट बंद आहे. तिथे जर कोण ऑर्डर दिली तर मी अजिबात घेणार नाही आज ऑर्डर. तशी पण सकाळी देऊन आली मी ऑर्डर, पण एवढी वैतागले ना मी, मला माहीतच नव्हतं ती विंग बंद आहे ते, सॉरी, लिफ्ट बंद आहे ते. ए भैया सोनू, चिरायू, आवाज येतो का? पाऊस येतोय. अगं बाई, हे hiru आता कुठे जर लपला असेल तर त्याने यावं, पाऊस येतोय, जखम वाढेल. हा वेडा झालाय पोरगा, वेडा. हॅलो, माझा आवाज येतोय का?
अरे कोणीतरी हो किंवा नाही असं काहीतरी कॉमेंट करा ना, जेणेकरून मला समजेल आवाज येतोय नाही येतोय. सांग. <laughs> हॅलो. अरे माझा आवाज येतोय की नाही मला कॉमेंट्स करून सांगा ना. का बंद करू लाईव्ह मी? करू का बंद? अच्छा रेखाताई तुम्ही आलात. रेखाताई कशा आहात तुम्ही? लिफ्टमध्ये आहे ना, त्याच्यामुळे आवाज थोडासा हे होतो, गडबडतोय. काय म्हणते रेखाताई तुमची दिवाळी? थांबा जरा, मला आता आवाज म्यूट करावा लागेल बरं का. हो रेखाताई समजलं मला. हो ठीक आहे, आता काय देवाजीच्या मनात आल्यानंतर ना आपण काय करू शकतो. अम्मा ठीक आहे आता? अम्माची तब्येत ठीक आहे?
हो हो रेखाताई, मी ट्राय करते. आता बघा ना, 2 दिवस झालं माझी तब्येत खराब होती. डॉक्टरकडनं इंजेक्शन वगैरे घेऊन आले, प्लस औषधं वगैरे घेतली. तोपर्यंत या hiruने डोक्याला ताप माझ्या सुरू केला. आता काय करू? त्याला एवढं लहान पोरासारखं सांभाळलेलं आहे आणि सापडत नाही आहे. त्याच्या चांगल्यासाठीच तर त्याला शोधते ना हो. आता जेवढं कमवलं आहे ना तेवढं हा गमवणार आहे माझं. काय करायचं सांगा आता.
एकत्र येऊन हा सण
काय करायचं? काही गोष्टी आपल्या हातात नसतात.
मलाही धावणे येऊ.
आपल्याला पण ते बघावं लागतं.
नाही साजरे करता.
बाकी सगळेजण कसे आहात? सर्वांची दिवाळी छानच गेली असणार.
आणि भेटू पुन्हा केव्हा तरी.
आणि छान राहा, छान विचार करायचा. आणि हे वर्ष खूप तसं बेकारच आहे.
मी काढून ठेवू हे?
हां हां, घे ना. तसं हे वर्ष खूप बेकार आहे. लवकर कधी संपतं याचीच मी वाट बघते आणि ते संपेल. आता 1-2 महिनेच राहिलेले आहेत. आणि आमची छुटकू आलेली आहे. तुम्हाला बघायची आमची छुटकू? आमची छुटकू बघा, ही बघा आमची छुटकू.
हाय कर तुम्ही, हाय.
हाय कर, हाय कर.
हाय कर.
अजिबात नाही करणार. ॲटिट्यूड.
हाय कर, हाय माऊला, हाय कर, हाय कर. करते ती हाय, हाय कर.
हाय हाय.
कर, हाय कर.
नाही, <laughs> ती जास्त समोर नसते ना मी तिच्या, म्हणून. हाय सानू.
लवकर या.
मी मस्त. अशी विचारते जशी काय मला आजच बघते.
हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी.
हे बघ माऊ आहे. कोण आहे? माऊ आहे, माऊ.
अगं एवढी एवढीशी होती ना ग तू, आली होती मी तुला भेटायला. हसायला येत आणि आणि काय तो ती लक्ष्मी होती ना दुसरी, ते नाही का घुबड आलेलं.
कोण? हा.
<laughs>
किती वेळ पाणी नाही.